नमस्कार मंडळी, Vidharbhachigruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आपण मटर पनीर बरेचदा खाल्लेलं असेल, पण मटर पनीरची अशी भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपल्या घरच्याच साहित्यामधून जर मटर पनीरची भाजी अशी छान स्वादिष्ट बनत असेल तर हॉटेलची काय गरज. चला तर मग मटर पनीर कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहे. आणि मी अतिशय कमी साहित्यामधून ही मटर पनीरची भाजी बनवलेली आहे. चला तर मग यासाठी आपण हे पनीर आणलेलं आहे. हे साधारणतः पावभर पनीर आहे, एक पावच्या जवळपास, आणि अतिशय फ्रेश पनीर आहे. असं फ्रेश पनीर आणलं म्हणजे खूप छान. त्यानंतर आपण कांदे कापून घेतलेले आहे बारीक एक कटोरी. त्यानंतर एक कटोरी आपण मटरचे दाणे घेतलेले आहे आणि अतिशय कोवळे. त्यानंतर आपण 2 ते 3 टमाटो छान कापून घेतलेले आहे आणि आता ते मिक्सरला आपण ब्लेंड करून घेणार आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपण तेल टाकून घेणार आहे एका पॅनमध्ये. त्यानंतर आपण पनीर त्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर करा, नाहीतर ऑप्शनल आहे. मला तर फ्राय केलेले पनीर आवडते. त्यानंतर आपण त्यामध्ये पॅनमध्ये जे ते तेल टाकून घेतले होते त्यामध्ये आपण तेजपान टाकून घेणार आहे आणि थोडे काजू मी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी, जिरे आणि थोडा कांदा टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये जे एक कटोरी कांदा कापून घेतला होता ते आता आपण यामध्ये टाकून घेणार आहे आणि तो छान स्लो फ्लेमवरती आपल्याला हळूवारपणे मऊसूद करून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे, तीसुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. हे स्लो फ्लेमवरतीच आपल्याला छान होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती तीसुद्धा आता यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला छान मंद आचेवरती होऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये धनिया पावडर घालायची आहे, हळद घालायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपण तिखट घालणार आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर आपण थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर आपण हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. पुन्हा एकदा आपण याला छान मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण आणखीन थोडे पाणी घालणार आहे आणि त्याची आपण थोडी वाफ काढून घेणार आहे. वाफ काढून घेतल्यानंतर आपण बघू शकतो की आपल्या भाजीमधले तेल कसे आपले वेगळे झालेले आहे आणि आता आपली भाजी थोडीफार प्रमाणात छान तयार झालेली आहे. आता पुन्हा आपण त्यामध्ये आणखीन थोडे पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपले मटरचे दाणे पूर्णपणे छानपैकी शिजल्या जाईल आणि मसालाही आपला पूर्ण तयार होईल. बघा आता छानपैकी आपला मसाला तयार झालेला आहे, आपली ग्रेव्ही छान तयार झालेली आहे, मटरचे दाणेसुद्धा आपले छान शिजलेले आहे. आता आपण त्यामध्ये पनीर टाकून 1-2 मिनिट फक्त त्याला ठेवू आणि त्यानंतर कोथिंबीर घालून आपण आपली भाजी तयार करूया. बघा आपली भाजी कशी छानपैकी तयार झालेली आहे आणि त्याचा कलरही किती छान दिसत आहे, खायलाही चविष्ट लागते. तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये मसाले वापरू शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.